नमस्कार मित्रांनो, माझे नाव युग उपास माझे. मी आज तुम्हाला लाकूड तोडायची गोष्ट सांगणार आहे. चला तर मग सुरू करूया. एक होता लाकूड तोड्या. तो दररोज जंगलात जायचा. जंगलात जाऊन लाकडं तोडायचा आणि ते तोडलेली लाकडं विकायचा आणि त्या तोडल्यानंतर तो विकायचा आणि त्या तोडल्यानंतर विकल्यानंतर पैसे कमवायचा आणि त्या पैशातून उपजीविका करायचा. एका दिवशी काय झालं, लाकूड तोडता तोडता त्याची कळा पाया पडली. तो लढू लागला. त्याच्यासमोर देव प्रकट झाले आणि त्या देवाने विचारले, काहून लढतोय? मग देवाने लाकूड तोडायने विचारले, माझी कळा पाया पडली, मी लाकडे कसे तोडणार? देवाने पहिली उडी मारली, सोन्याची कळा काढली. मग देवाने विचारले, तुझी कळा आहे का? नाही देवा, माझी नाही. मग देवाने दुसरी उडी मारली, चांदीची कळा काढली. मग देवाने विचारले, तुझी कळा आहे का? नाही देवा, माझी नाही. मग देवाने तिसरी उडी मारली, लोखंडाची कळा काढली. ल- देवाने विचारले, तुझी कळा आहे का? हो देवा, माझी आहे. मग देवाने त्याला सोन्याची चांदीची कुऱ्हाड दिली, पण त्याने घेतली नाही. मी आता तुला सोन्याची, चांदीची, लोखंडाची कुऱ्हाड देईन, आता बघशील. लाकूड तोड्याने देवाला नमस्कार केला. या गोष्टीतून आपण काय शिकलो? नेहमी खरं बोलावे. धन्यवाद.